नाशकात मोहम्मद पैगंबर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी ना- शहरात मुस्लिम बांधवांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. शहरात जुलूस ए मोहम्मद मिरवणूक करण्यात आली. ही मिरवणूक चौक मंडई येथून दुपारी दोन वाजता काढण्यात आली. मिरवणुकीआधी देशात शांती, एकात्मता आणि मानव कल्याणासाठी दुवा पठण करण्यात आले. जुलूस निघण्याआधी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. जुलूसच्या मार्गावर मुस्लिम बांधवांनी विद्युत रोषणाई तसेच फुलांच्या कमानी तयार करून सजवले होते. शहरात ईद ए मिलादचा उत्साह एक दिवस आधीपासूनच बघायला मिळत होता. तसेच एक दिवस आधीपासूनच ठिकठिकाणी विविध मुस्लिम पवित्र स्थळांची आकृतीचे देखावे बघायला मिळाले. जुलूसमध्ये हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सामील होत ईद ए मिलाद साजरा केला. जुलूसमध्ये सहभागी होण्यासाठी मुस्लिम बांधवांनी गाड्या देखील सजवल्या बघायला मिळाल्या. शहरातील विविध परिसरातून मुस्लिम बांधव पायी चालत जुलूसमध्ये सहभागी झाले. शहरातील सिडको परिसरात देखील जुलूस बघायला मिळाले. तसेच वडाळा, नागजी तसेच शहरातून विविध ठिकाणाहून निघालेले जुलूस शहरातील मुख्य जुलूसमध्ये सामील झाले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली तीन हजार पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. जुलूस बघायला बग्यांची गर्दी झाली. जुलूसच्या मार्गावर एकतर्फा वाहतूक सुरू करण्यात आली होती. पोलिसांनी वाहतूक व जुलूस व्यवस्थित हाताळल्याने शहरातील वाहतूक सुरळीतपणे सुरू होती. अनंत चतुर्थी व ईद ए मिलाद हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळे सणांना कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू नये, शहरातील व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचे बंदोबस्त पाहायला मिळाले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकरसह नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.